बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात सकल मराठा समाज आक्रमक, प्रतिमेला जोडे मारत तीव्र आंदोलन. सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज सकल मराठा समाजाच्या वतीने बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजेंद्र राऊत यांनी घेतलेल्या भूमिकेविरोधात समाजात नाराजी असल्यामुळे राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवण्यात आला. आंदोलनाच्या दरम्यान राजेंद्र राऊत यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर भूमिका स्पष्ट न करता जरांगे पाटलांना शह देण्यासाठी राज्य सरकार पुरस्कृत एक वेगळे आंदोलन उभे केले आहे, असा आरोप मराठा समाजाने केला आहे. समाजातील अनेक नेत्यांनी राऊत यांच्यावर तीव्र टीका करत त्यांच्या आंदोलनात केवळ कंत्राटदार सहभागी असल्याचे म्हटले आहे, तर दुसरीकडे जरांगे पाटलांना संपूर्ण मराठा समाजाचा पाठिंबा आहे, असा दावा करण्यात आला आहे. सकल मराठा समाज सोलापूरचे समन्वयक राजन जाधव यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले, राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांच्या संघर्षाला कमी करण्यासाठी सरकारच्या मदतीने एक खोटं आंदोलन सुरू केलं आहे. जर त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ठोस भूमिका घ्यायची नसेल तर त्यांनी जनतेसमोर सत्य उघड करावे. मराठा समाज राज्यभर जरांगे पाटलांसोबत आहे आणि आम्ही हा लढा थांबणार नाही. राजेंद्र राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारणे, घोषणाबाजी आणि निषेध यामुळे शहरातील वातावरण तापले असून पोलिसांनी या ठिकाणी कडक बंदोबस्त ठेवला आहे. आंदोलनकर्त्यांनी राऊत यांच्यावर कडक शब्दांत टीका करत त्यांची भूमिका मराठा समाजाच्या हिताविरोधी असल्याचे म्हटले आहे. दरम्यान, राजेंद्र राऊत यांच्याकडून या आरोपांवर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही.
आंदो मराठा आरक्षणाचे आंदोलन उभं केलेलं आहे. त्या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र पेटवण्याचं काम सगळं जे मराठा समाजाला जागृत करायचं काम केलं ते जरांगे पाटील साहेबांनी केलं आहे. आणि ह्या महाराष्ट्र शासनाचे धागे म्हणजे धा धाबे जाणारलेत. तर हे महाराष्ट्र शासन विविध मार्गातून जरांगे पाटलांच्या विरोधात जे वेगवेगळे जे पॅकेज देऊन आंदोलन उभा करत असत त्याबद्दल अगोदर महाराष्ट्र शासनाचाही निषेध करतो. आणि जरांगे पाटील साहेब यांच्या दादा यांच्यावर जो आरोप केला आहे की मी त्यांचं ते खंडोजी खोपडे करेन, पण महाराष्ट्रात एवढा पाच कोटी सहा कोटी मराठा समाज आहे, त्या राजा राऊतने एवढं लक्षात ठेवायला पाहिजे तुझ्या घरादाराचा घरादाराचा ख खंडोजी खोपडे होईल असं तुम्ही बोलू नका. जे काय असेल जे जरांगे पाटीलच्या पाठीमागं आपण उभा राहू. राजा राऊतला आमची एवढी विनंती आहे की तुझं अगोदर तुझं ठोस भूमिका काय आरक्षण ती मांड म्हणा, तुझं मत काय ना ती म्हणा म्हणा म्हणावं त्याला की ओबीसीमधून पाहिजे का दहा टक्के आपल्याला वेगळं पाहिजे. तर आम्हाला जरांगे पाटील साहेबांनी जी सांगितलं महाराष्ट्रात की दहा टक्के आरक्षण आम्हाला नको, आमची जी मागणी नाही ती आम्हाला नकोच, आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसीमधलं आरक्षण पाहिजे, त्यासाठी आमचा लढा चाललेला आहे. आणि राजा राऊत आता एक एक महाराष्ट्र शासनाची सुपारी घेऊन देवेंद्र फडणवीस शासनाकडून सुपारी घेऊन आणि हे वेगळं आंदोलन जरांगे पाटलाला शह देण्यासाठी ह्यांनी केलं. पण जरांगे पाटीलांचं जे आन जे आंदोलन आहे हे महाराष्ट्रावर चालू आहे, ह्यांच्या मागं सर्व महाराष्ट्र आहे. ह्या जरांगे पाटलांच्या नंतर जर ह्यांनी कुठलं आंदोलन केलं आहे, यांच्याकडे फक्त आज मा बार्शी तालुक्यातले फक्त मोजके ज्याला ह्यांनी स्वतःच्या नावावर कंत्राट दिलेत, असे कंत्राटदार लोकच तिथं आहेत त्या आंदोलनाला. सा पाच सहाशे लोकांच्या वर नाही. आज बघितलं तुम्ही महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलाची सभा झाली, कोट दीड कोट सभा झाली. ह्यांना लाजा वाटल्या पाहिजे आपण मराठा म्हणून म्हणायला की जे जरांगे पाटलाला विरोध करतायत. आज जरांगे पाटलाच्या विरोधात बोलतोय. आज राजा राऊत म्हणते मी मराठा महासंघाचं काम केलं, मी रक्त सांडले. आणि रक्त मराठा महासंघाच्या का मराठा महासंघाने कुठं रक्त सांडलं नाही, स्वतःच्या राजकारणासाठी काय केलं असेल ते केलं, पण समाजासाठी कुठलाही प्रकार केलेला नाही. आज तुम्ही मराठा महासंघाचं तीस चाळीस वर्षाचं रेकॉर्ड जर काढलं बार्शीमधून तर तिथं कोरके सर आहेत, मराठा महासंघाचे दहा वर्ष अध्यक्ष होते, गाडवे नावाचे म्हणजे गव्हाणे होते. ह्या तिघांनी चौघांनी मराठा समाजाचं काम केलं आहे, आम्हाला माहिती आहे. आम्ही सुद्धा पहिल्यापासून अण्णासाहेब पाटलाच्या माध्यमातून आम्ही नानासाहेब काळे सोलापूर शहरातली सगळ्या लोकांनी आम्ही काम केलं आहे. पण त्या कुठल्याही महा बार्शीमधल्या मराठा महासंघाच्या लोकांनी म समाजाच्या लोकांनी असं सांगितलं नाही की राजा राऊत आमच्याबरोबर. हा खोटं बोल बोलून एक तर हा मराठा समाजाच्या जीवावर आमदार झाला, हे जी लायकी नसताना मराठा समाजाला आमदार केलेला आणि हा मराठा समाजाविरोध बोलतो. जर मराठा समाज विरोध बोला तर मी काम केलं समाज, अरे म्हणा कोश्यारीने ज्यावेळेस सम शिवाजी महाराजावर टीका केली तेव्हा तुझं तोंड उघडलं होतं का? आमचा हेच प्रश्न आहे. कोश्यारीने ज्यावेळेस टीका केली तेव्हा तुझं तोंड उघडलं होतं का? आणि मराठा समाज.